Wardha Lok Sabha मतदारसंघातील बहुजन समाज पार्टीचे उमेदवार शैलेश अग्रवाल यांच्या प्रचारार्थ रामनगर सर्कस ग्राउंडवर भव्य जाहीर सभा घेण्यात आली. या सभेला चांगलीच गर्दी होती.
अनेक गुंड त्यांनी चार चार वेळा सत्ता आणल्यानंतर पूर्ण गुंडांना वठणीवर आणले, युपी सोडून पळून गेले काही गुंड बहिणजीच्या धाकानी. असं सक्षम नेतृत्व बहिणजी आणि त्या देशामध्ये जर प्रधानमंत्री झाल्या तर या देशाला एक सक्षम नेतृत्व म्हणून अनेक या देशातील महिला असतील, या देशातील वंचित असतील, शोषित असतील, सर्व समाजातील लोकांना सामाजिक न्याय मिळणार आहे हे त्यांच्याही लक्षात आलं. आणि शेतकऱ्यांसाठी जो त्यांचा प्रश्न आहे हा शेतकऱ्यांचा प्रश्न जर कोणी खऱ्या अर्थाने सोडू शकत असेल तर बहुजन समाज पार्टी सोडू शकते हे त्यांना पटलं, म्हणून त्यांनी बहुजन समाज पार्टीची तिकीट घेतली. आणि आम्हाला ते उमेदवार शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी काम करतात, सुशिक्षित बेरोजगारांसाठी काम करतात, म्हणून आम्हाला ते उमेदवार पटले, म्हणून बहुजन समाज पार्टीनेही त्यांना उमेदवारी दिली. आणि म्हणून आमचा आग्रह असेल की सर्व समाजाच्या लोकांनी बहुजन समाज पार्टीमध्ये सोशल इंजिनिअरिंग करण्याचा फॉर्म्युला आहे. या मतदारसंघामध्ये एससीच्या उमेदवारांना आम्ही उमेदवारी दिली, या मतदारसंघामध्ये ओबीसीच्या उमेदवारांना उमेदवारी दिली, या मतदारसंघामध्ये शेड्यूल ट्राईबच्या उमेदवारांना उमेदवारी दिली, यावेळेला आम्ही मायनॉरिटीच्या उमेदवारालाही उमेदवारी दिली. हा सोशल इंजिनिअरचा प्रयोग बहुजन समाज पार्टी सातत्याने युपीमध्ये करतायत, पूर्ण देशामध्ये करतायत, तो यशस्वीपणे करतायत. आणि म्हणून हा यशस्वी प्रयोग या लोकसभेच्या माध्यमातून येणाऱ्या 11 तारखेला यशस्वी करायच्या तुमच्या भरोशावर. आणि तुम्ही येणाऱ्या 11 तारखेला बहुजन समाज पार्टीचे जे अधिकृत उमेदवार आहेत शैलेशजी अग्रवाल यांच्या हत्ती चिन्हासमोर बटन दाबून त्यांना बहुमताने आपण निवडून द्याल अशी आपणा सर्वांना अपेक्षा करतो आणि माझं प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो.
मुद्रा कर्ज बाटा है 16 कोटी. देशाची लोकसंख्या जर 125 कोटी असेल तर यांनी 16 कोटी लोकांना मुद्रा कर्ज वाटण्याच्या बतावण्या केल्या. आणि मी दिल्लीला गेलो, मी मुंबईला गेलो, मी नागपूरला गेलो, प्रत्येक ठिकाणच्या FM वर ही ऍडव्हर्टाइजमेंट सुरू आहे. त्यानंतर हे बघा, ही सभा फेल करण्याची पद्धती आहे, आजूबाजूलाच म्युझिक सुरू राहणार आहे यांचं. काही हरकत नाही, आमचं काही लक्ष विचलित होत नाही, कारण आम्ही आजपासून नाही, आम्ही आधीपासून आम्हाला काय करायचंय ते ठरवून ठेवलंय. आणि फक्त या सभेच्या माध्यमातूनच नाही तर प्रत्येक गावागावात ग्रामसभेत गेलोय. या वृत्तपत्रवाल्या सगळ्या पत्रकारांनी लोकहिताच्या कोणत्या गोष्टी आम्ही करतोय त्या रेग्युलर छापल्या, लोकांपर्यंत माझा विचार आधीच रुजू नये, पोहोचू नये. आणि ही निवडणुकीची रणधुमाळी आहे, म्हणून या ठिकाणी ऐकण्याचा फक्त एक औचित्य साधून हे लोक इथे जमले.
एक गोष्ट सांगू इच्छितो, 16 कोटी लोकांना तुम्ही मुद्रा कर्ज देण्याच्या बतावण्या केल्या. त्यानंतर लोकसभेत माननीय मोदीजी म्हणाले 7 लाख करोड का हमने मुद्रा कर्ज बांटा है. बांधवांनो, पुन्हा या ठिकाणी सांगू इच्छितो की 16 कोटी लोकांना जर तुम्ही मुद्रा कर्ज खरंच दिलाय तर या ठिकाणी उपस्थित जनतेला मी आवाहन करू इच्छितो की या ठिकाणी किती लोकांना मुद्रा कर्ज मिळाला त्यांनी हात वर करा.
एकही नाही आहे.
ज्यांना मिळालं एक असतील, दोन असतील, पाच असतील, लाज काही वाटू देऊ नका. मुद्रा कर्ज मिळाला म्हणून हात वर करा. आता मी या ठिकाणी सांगू इच्छितो आवर्जून की 7 लाख कोटीचा तुम्ही मुद्रा कर्ज वाटलं आणि 16 कोटी लोकांना तुम्ही जर मुद्रा कर्ज वाटलं आहे तर इथे जे 1000, 2000, 5000 जे काही संख्या असेल, 100 असेल तर 100 पैकी कमीत कमी 16 लोकांचे तर हात वर व्हायला पाहिजे. नाही 16 कमी अधिक प्रमाणात इकडे तिकडे प्रमाण झालं असेल तर 10 लोकांचे तर हात वर व्हायला पाहिजे. निश्चितच या ठिकाणी उपस्थित सगळ्यांना एकमेकांचे चेहरे दिसतायत. आपली संख्या 100 पेक्षा तर जास्तच आहे ना, की कमी आहे? तर 100 पैकी 16 हातही वर झाले नाही. पुन्हा सांगू इच्छितो की 7 लाख कोटीचं मुद्रा कर्ज तुम्ही वाटलंय असं तुम्ही सांगताय, नेमकं कोणाला वाटलंय याची यादी मी पंतप्रधानांना पत्र लिहून मागितली होती. निवडणुका जाहीर झाल्यात, अजूनपर्यंत ती यादी मिळाली नाही आणि कुठल्याही सभेत मुद्रा कर्ज बाबतची वाच्यता पंतप्रधानांनी आणि त्यांच्या पूर्ण टीमनी कुठेच केली नाही. कारण त्याबद्दल लगेच मी त्यांना पत्र लिहिलं होतं कि मैं आपसे एक चीज का खुलासा चाहता हूं कि एक आदमी को अगर 10 लाख का आप मुद्रा कर्ज देते हो तो 1 करोड़ रुपए में 10 लोगों को मुद्रा कर्ज मिल सकता है. इस तरह से अगर हिसाब जोड़ा जाए मोदी जी तो 7 लाख करोड़ में 70 लाख लोगों को मुद्रा कर्ज मिल सकता है. अगर आपने 5 लाख के हिसाब से भी मुद्रा कर्ज बांटा होगा तो जिन लोग, चांगली स्कीम आहे, चांगली योजना आहे मुद्रा कर्जाची. ज्या ज्या सरकार आल्यात त्या कोणत्याही
सरकार चलाई उत्तर प्रदेश के अंदर, इससे आप सीख चुके हैं कि बहन जी कभी वादे नहीं करती। बहन जी कहती हैं कि जो हमारा संविधान है वही हमारा वचननामा है। संविधान के अंदर जो लिखा हुआ है, हमें इस देश के अंदर समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय के ऊपर आधारित इस देश की बागडोर चलानी, इस देश की व्यवस्था बनानी है। और इसलिए मैं आप लोगों से गुजारिश करना चाहता हूं, चाहे ये लोग कितने भी वादे करें, चाहे ये लोग कितने भी अच्छे अच्छे सपने आप लोगों को दिखाए, पूरा करने की ताकत केवल एक ही एक शख्स में है और जिसका नाम है बहन कुमारी मायावती जी। और इसलिए मैं आप लोगों से अपील करता हूं, बेरोजगारों के लिए बहुत काम किया, पिछले 5 सालों से रेगुलरली काम कर रहे हैं और उनकी इसी नीति को देखते हुए बहुजन समाज पार्टी ने उन्हें अपना प्रत्याशी बनाया। और इसलिए आप लोगों से अपील करता हूं, यदि बेरोजगारों का प्रॉब्लम, हमारे किसानों का प्रॉब्लम, महिलाओं का प्रॉब्लम, इन सभी लोगों का प्रॉब्लम को यदि हमें सॉल्व करना है तो ऐसे शख्स जो अच्छे पढ़े लिखे हैं, युवा है, चाहते हैं आप लोगों के लिए कुछ करना।